शिंदेसेनेचे नेते रवींद्र धंगेकरांनी ट्वीट केलंय आणि मोहोळ यांच्यावर आणखी एक स्ट्राईक केलंय. केंद्रीय मंत्री धडधडीत खोटं बोलतायत, त्यांच्यावर अॅट्रॉसिटी सारखा गुन्हा दाखल आहे असं ट्वीट करत धंगेकरांनी आता पोस्टमध्ये काही डॉक्युमेंट सुद्धा जोडलेले आहेत. माझ्यावर दाखल असलेला एकतरी गुन्हा दाखवा असं आव्हान मोहोळांनी दिलं होतं आणि त्यानंतर धंगेकरांनी हे ट्वीट केलंय. ट्वीट काय केलंय पाहतोय. Muralidhar Mohol खोटं बोलतायत, त्यांच्यावर अॅट्रॉसिटी सारखा गुन्हा दाखल आहे. धंगेकरांचं हे ट्वीट आपण वाचतोय. ते म्हणतायत, बाकी जमीन चोरांच्या थेट सहभाग असलेली दोन प्रकरणं घेऊन लवकरच भेटूया. थोडक्यात ते अजून काही माहिती उघड करणार आहेत. यावर Muralidhar Mohol मात्र काय बोललेत ते आपण जाणून घेतोय.
दोन हजार अकराला त्याच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल आहे, जमीन बळकावली कोथरूडमध्ये, त्याला अटकपूर्व जामीन, त्यांनी जामीन न घेता पळाला होता, तो जामीन कुठं तरी त्याला मिळाला मला काही माहित नाही. असे गुन्हे त्याच्यावरती रे बाबा नो, हे बघा ना तुम्ही, वक्फ बोर्डाचा गुन्हा आहे, हा गुन्हा आहे, दहा गुन्हे आहेत, माझ्यावर एक गुन्हा दाखवा.